हॅलो फ्रेंड, zanzanit recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इकडे जिताडा मासा किंवा खाजरी मासा, खाजरा बोलतो, खजुरी बोलतो, तर तो मासा आणलेला आहे.
आता आपण इकडे 2 टेबलस्पून खोबरं घेतलं आहे बघा, खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत आणि अर्धा टोमॅटो तो मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. तर आज आपण फक्त 2 माणसांसाठी कालवण बनवतोय. तर ही खाजरी फिश आहे, खाजरी किंवा जिताडा आपण बोलतो. तर मी फ्राय करायसाठी पण फिश बाजूला काढलाय. तर 2 माणसांसाठी 4-5 तुकडे मी 6 तुकडे घेतलेत काहीतरी, आणि मी थोडेसे तळायसाठी बाजूला काढून ठेवले. तर आता आपण कालवण टाकून घेऊया. तर पहिले तेल गरम करून घेऊया. तर आपण इथे 2 टेबलस्पून तेल टाकून घेतलं. आता इथे मी ना 1 टेबलस्पून आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकून घेते. आता आपली ग्रीन पेस्ट परतून झालेली आहे. तर आपण ना इथे ह्याची पेस्ट बनवली, खोबरं आणि टोमॅटोची, ती आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आता ही पेस्ट जी टाकली ना आपण टोमॅटो आणि खोबऱ्याची, ती छान परतून घेऊया आपण मस्तपैकी तेल सुटेपर्यंत. आता ना मी इथे मसाले पहिलेच काढून घेतलेत. इथे मी 1 टीस्पून रेड चिली पावडर म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतले, 2 टीस्पून आगरी मसाला आणि अर्धा टीस्पून हळद. आता आपण हे मसाले पण टाकून घेणार. पहिले आपलं बघा कसं परतून झालंय का, तेल सुटलं असेल तरच आपण मसाले टाकणार. आता तुम्ही बघू शकता साईडने बघा तेल सुटलंय, ते बघा. तर आता आपण जे मसाले आहेत ते टाकून घेऊया. आणि छान परतून घेऊया मसाले. बघा मसाले मस्त परततात आपले, तेल सुटेपर्यंत अजून. ते बघा साईडने तेल सुटतंय, तर अजून थोडा वेळ परतूया मसाले आणि मग आपण फिश जी आहे ती टाकूया त्याच्यामध्ये. पाव चमचा माझ्याकडे गरम मसाला आहे, घरगुती गरम मसाला, तो पण मी टाकणार आहे. बघा किती छान परतलं गेलंय. तर आपले फिश आहेत ते टाकून घेऊया.
आता बघा आपण परतून घेतला फिश, पण आपण पाणी नाही टाकलंय. तर आता आपण ना पाणी वाटणाच्या भांड्यात टाकूया थोडंसं आणि तेच पाणी आपण टाकून देऊया त्याच्यामध्ये. आता पाणी टाकून झालंय, आपण तेवढ्याच पाण्यात बनवूया ग्रेव्ही. चिंच वगैरे कोळून घेऊया पहिले. आता बघू शकता तुम्ही मस्त ग्रेव्ही झालेली आहे. आता आपण ना चिंचेचं जे पाणी बनवलं ते टाकूया. पाव टीस्पून हे बघा वरतीच मीठ टाकलंय मी, पाव टीस्पून. माझा स्टँड खराब झालाय म्हणून एका हाताने शूट करते मी. तर पाव चमचा मी मीठ टाकलं. थोडंसं पाणी टाकूया. मस्तपैकी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपलं जिताडा फिशचं कालवण तयार झालेलं आहे.
तर मी ना इकडे जिताडा जो फिश आहे त्याला मी ग्रीन पेस्ट लावली. 1 टेबलस्पून आपण ग्रीन पेस्ट घेतले, आळं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट लावली. आता आपण मीठ टाकून घेऊया. 1 टीस्पून आपण मीठ टाकलं आणि लिंबू पिळून घेऊया अर्धा. लिंबूने असं वास असेल ना, वसट वास वगैरे तो फिशला, तो स्मेल येणार नाही. 1 टेबलस्पून मी इथे कोकमाचा आगळ लावून घेतला. आता छान तुकड्यांना चोळून घेऊया हे सगळं. आता फिशला आपण ते लावून घेतलं, ग्रीन वाटण, कोकमाचं आगळ, मीठ. आता आपण वरून जे लावणार आहोत, आवरण जे बनवणार आहोत त्यासाठी 2 मोठे चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलंय. 1 टेबलस्पून आपण रवा घेतला, बारीक रवा. थोडंसं मीठ घेतलं इथे पाव चमचा आणि 1 टीस्पून हे घेतलंय लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून आगरी मसाला. तर हे मिक्स करून घेऊया सगळं आपण.
आता हे छान मिक्स करून घेतलंय आपण. आता पॅन गरम करायला ठेवूया. आता पाव चमचा हळद आपण या पिठात मिक्स करून घेतली. आता आपण बघा तेल गरम करून घेतलं इथे पॅनमध्ये. तुकड्या ज्या आहेत ना त्याच्यात बुडवायच्या अशा. आता मस्त आपण फिश फ्राय करायला टाकलेत सगळे. आता आपण दुसरी साईड पलटून घेतली, ती साईड पण छान फ्राय करून घेऊया आपण. मला म्हणजे तुकडीला चारी बाजू मी तळून घेणार आहे, दोन बाजूने तुकडीच्या चारी बाजू. उभी पण करून घेतली, नाही तर तिथला मसाला ओलाच राहतो, तर तशा साईडने पण मी तळून घेणार आहे.
तर आता माझं जेवण झालेलं आहे. jitada fry करून झालं आहे आणि त्याचं कालवण बनवलेलं मी ते सुद्धा झालेलं आहे. बघा किती छान कलर आला आणि गरम गरम वाफाळत्या भाताबरोबर मी फिशचा तुकडा पण तोडून दाखवते तुम्हाला कसा वाटतोय आतमध्ये, किती फ्रेश आहे बघा आतमध्ये. मला चांगली फिश भेटली, म्हणजे फ्रेश भेटलाय मासा, अगदी पांढरा शुभ्र त्याचं मांस आहे आतमध्ये. तर तुम्हाला सुद्धा जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा. आणि अजूनपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.